नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, I P एलच्या सतराव्या मोसमात दहा एप्रिल रोजी राजस्थान रॉयल विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यातील जयपूर येथे सवाई मानसिंग स्टेडियममध्ये चोवीसवा सामना पार पडला. या सामन्यात राजस्थान रॉयल्सचा गुजरात टायटन्सने तीन विकेटने पराभव केला. या सामन्यानंतर पर्पल कॅप कोणत्या खेळाडूकडे आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर राजस्थान रॉयल्सचा अनुभवी स्पिनर युजवेंद्र chahal याने पुन्हा एकदा पर्पल कॅप आपल्याकडे घेतली आहे. चहलने चेन्नई सुपर किंग्सच्या मुस्तफिजुर रहमान याला मागे टाकत ही कॅप पटकावली आहे. चहलने गुजरात विरुद्ध दोन विकेट घेतल्या आणि रहमानला मागे टाकले. आता ताज्या आकडेवारीनुसार पर्पल कॅपच्या शर्यतीत टॉप पाचमध्ये असणारे खेळाडू असे आहेत. युजवेंद्र chahal दहा विकेटसह पहिल्या स्थानी आहे. मुस्तफिजुर रहमान नऊ विकेटसह दुसऱ्या, अर्शदीप सिंग आठ विकेटसह तिसऱ्या, मोहित शर्मा आठ विकेटसह चौथ्या, तर खलील अहमद सात विकेटसह पाचव्या स्थानी कायम आहे.